सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकनिष्ठ स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार अमरनाथ बिराजदार, विजय गादेकर, सुकन्या तांबे यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद देखील साधलाय.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकनिष्ठ स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार अमरनाथ बिराजदार, विजय गादेकर, सुकन्या तांबे यांनी मंगळवारी प्रचारात आघाडी घेत होम टू होम प्रचार करत मतदारांशी थेट संवाद साधला. नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदारांनी पाठीशी राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. शेळगी परिसर, मड्डीवस्ती, रमाबाई झोपडपट्टी, आंबेडकर नगर आदी भागातून पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेदरम्यान प्रत्येक घरात जाऊन उमेदवारांनी नागरिकांच्या समस्या, अपेक्षा आणि सूचनांची माहिती घेतली. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, ड्रेनेज, आरोग्य सुविधा तसंच युवक आणि महिलांचे प्रश्न यासारख्या मुद्द्यांवर नागरिकांनी मतं मांडली. यावेळी उमेदवारांनी सांगितलं की प्रभागातील मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावणं, रखडलेली विकास कामं मार्गी लावणं आणि पारदर्शक तसंच जबाबदार प्रशासन देणं ही आपली प्राथमिकता राहील. नागरिकांच्या विश्वासावरच विकासाची गाडी पुढं जाते. सर्वांच्या सहकार्यानं प्रभाग क्रमांक 1 आदर्श प्रभाग बनवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पदयात्रेला स्थानिक कार्यकर्ते, महिला, पुरुष नागरिक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. घराघरातून मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळं प्रचाराला उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिकांनीही आपल्या परिसराच्या विकासासाठी अपेक्षा व्यक्त करत सहकार्याचं आश्वासन दिलं.
ಬಿರಾಜರಣ್ಣ, ಗಾದೇಕರಣ್ಣ ನನ್ನ ಜೋಡಿ ಅದಾರ. ನನ್ನ ಚಿನ್ನದ ಸಫರ್ಚಂದ. ಆಮೇಲೆ ಬಿರಾಜರಣ್ಣಾचं ಚಿಹ್ನ आहे फुगा, गादेकरಣ್ಣಾचं ಚಿಹ್ನದ ಕಂಡಿಷ್ನರ್, ಏರ್ ಕಂಡಿಷ್ನರ್. ಸ್ವಾಭಿಮಾನ ಪರಿವಾರ ह्यांचं पॅनल ಮಾಡಿದೆವು.
ನಾವು ಪ್ಯಾನಲ್ ಮಾಡಿದ್ದೆ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಎಲ್ಲರದ್ದು ಆಶೀರ್ವಾದ.
ಎಲ್ಲರದ್ದು ಆಶೀರ್ವಾದ ಇರಬೇಕು, ಎಲ್ಲರೂ ಬಹುಮತಾನೇ निवडून आम्हाला मतं द्या.
कधी कुठल्या गोष्टी कमी पडलो नाही. आपल्या भागामध्ये 3 ते 4 नगरसेवक होते, त्यांनी पण थांबले नाही ते मी थांबत असताना. आणि ज्यावेळेस 2 महिन्यापूर्वी सर्वे चालू होता भारतीय जनता पार्टीचा, त्याच्यामधून मी शिर्जी लोकांना भेटलो, आपल्या भागात भेटलो, इतर समाजामध्ये भेटलो की अजित गादेकर ही निस्वार्थी आहे, कुठल्या गोष्टीची तडजोड न करता स्वाभिमानीने काम करत आलो. ही आत्तापर्यंत जी बाकीचीने मला सांगितलं होते तुमचं नाव पुढं आहे, त्याच्यानंतरनं मी बघितलो माझं नावच डावलले. एकनिष्ठ एवढं मोठं काम करून पण मला डावलण्याचा प्रयत्न केला म्हणल्यावर ही कुठे एकजूट झाली. भारतीय जनता पार्टीचं रक्ताचं पाणी केलं आपण, एवढं काम करत असताना पण मला डावललं गेले. त्याच्यानंतरनं माझ्यासोबत बिराजदार नाही ते, त्यांच्यासोबत पण दोनदा तसं झालं, माझ्यासोबत पण तसं झालं. आम्ही ही एकजूट तयार करून स्वाभिमानी एकनिष्ठ स्वाभिमानी पॅनल तयार केलो. त्या पॅनलमध्ये.
यंदा उमेदवारी जे काही डिक्लेअर करायचं होतं भाजपचा, 2:40 जे काय पक्षाचे वरिष्ठ लोक जाऊन डायरेक्ट निवडणूक अधिकाऱ्यांकडे जे काय उमेदवारी दाखल करतात, हे सर्वस्वी चुकीचं आहे. तुम्ही लोकसभा आणखीन विधानसभेला असं करता का साहेब? मग आम्ही कार्यकर्ते जे काय सतरंजा घालून, त्यांच्या पायगाड्या घालून ह्यांची जे काय सेवा दिली, त्याचं तुम्ही काय केलात, काय चीज केलात? जनता तेच म्हणायला लागली, हे कुठंतरी ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे, एखाद्या कार्यकर्त्याला संपवण्याचा कुठंतरी ह्यांनी विडा उचललेला आहे. त्या सगळ्या गोष्टी बघून आज जनता काय म्हणायला लागली, भाजप एवढी सुसंस्कृत पक्ष, त्यांच्याकडं कुठंतरी न्याय होतो, सर्वसामान्यांना कुठंतरी संधी देतो सामान्य घटकाला, ती ह्या सोलापूरच्या भाजपमध्ये ते कुठंच ह्या गोष्टी दिसून आलेले नाहीत. ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी विचार करून तुम्ही निवडणुकीत पाऊल उचललात ते योग्य आहे अशी जनता आम्हाला बोलत आहे.